आला रे आला रे आला खानदेश किंग. कशी एंट्री मारी मग खानदेश किंगनी?
जबरदस्त एंट्री व्हायले खरंच सचिन भाऊ देसनी मामान देसनी जबरदस्त एंट्री व्हायले. तर आपले भाऊसोन काम एकच करणं यांना त्यांना पाय खेचाना रिकामं काम बंद करणं आणि आपले खानदेशमा फक्त आपल्या सचिन भाऊना तर्फे ती ट्रॉफी इकडे यावाले पाहिजे. मामान तेसले
मित्र कोण सगळा खानदेश मिळीसनी आपले एक काम करणे, सगळ्यासनी आपले आता सचिन भाऊ कुमावत यासले सपोर्ट करणे. अं, जी पण लिंक इन त्यासले वोट करासाठी अं, तर ते आपले सगळ्या मिळीसन अं, जास्तीत जास्त वोटिंग जावले पाहिजे आणि सगळ्यासनी फुल सपोर्ट आहे आपला खानदेशसाठी. गर्वानी गोष्ट आहे पहिलं तर.
खरंच गर्वानी गोष्ट आहे भाऊसन आणि आणि गर्वश आहे आपला पुरा खानदेशवर गर्व आहे आपला. आपली खानदेशी भाषा मराठी लेवल मा सुद्धा एवढी जबरदस्त वाजी राणी आणि खरंच अभिमान वाटला ना या गोष्टीना.
क्या बात आहे.
तर बटासनी सपोर्ट करा ना, ध्यान मारा उद्या सचिन भाऊ कुमावत असले कोणता बी काही लिंक वगैरे येऊ नाही तर त्यामुळे सपोर्ट करा बटास.
आहे भावाचा आपला ट्रेंड, अरे जय खानदेश.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
ब्रँड, शान खानदेश.
काय काल देसनी मीठ मा बी देखा मी बराचसा भाऊ माईक धरीन उभा होतात की आज ते बोलतीन तवाय बोलतीन, आमनासारखा दाखला रील स्टार ते नाही बोलू शकत. राम राम मंडळी, जय खानदेश. सध्या काय खानदेश फेमस करायला नाही गेलेत बडान बडा नावले येते खानदेश फेमस कराना, पण जो तो जनतेना फेमस होय ना, म्हणजे ते चुला मधला शिलगेल फाटका नाही का, तो जनतेना एरिया मा नुसती आग लाई ना अशी गंमत आहे. पण खानदेश फेमस कराना नाव काही कोणली नाही राहणार. नावले फक्त मी सांगस, मी बी तशाच आहे, मी खानदेश फेमस करा भाऊ, आपली खानदेशी माय माय बोली बोल राहणार भाऊ. काही नाही दादा, आता खानदेश खरंच फेमस करायला टाइम येले, कारण की आपला सचिन कुमावत भाऊ या खानदेशना रील स्टार आणि खानदेशी गोविंदा बी म्हणत तरी बी चालेल आणि अल्लू अर्जुन बी म्हणत तरी सुद्धा चालेल, कारण की सर्वात जास्त फेमस करणारा आणि आता जो टायमिंग येले यासले फेमस करायला नाहीये, या आपला खानदेशले फेमस करायला जायले. काय आम्ही मुंबई पुणे जर कधी खरेदी करायला जातच ना, खानदेशनं जर कधी नाव सांगू ना, नंदुरबार जळगाव धुळं कोणतं बी नाव सांगा, त्याला काय सांगतं कत नाही, म्हणजे जटंग आपली सुरुवात नाहीये. जसं नाशिक राहना किंवा आता इंदोरनं नाव सांगणं पडस, इंदोर त्यांनी दोनशे किलोमीटर आहे भाऊ, आता तुम्हाला नाशिक त्यांनी दोनशे किलोमीटर, अशा गावेस नाव सांगणं पडत तर एक खानदेश वैकात. पण आज आपला भाऊले जर कधी आपण सपोर्ट करा तर नक्कीच आपला खानदेश सुद्धा शंभर टक्का फेमस होईल. जो माणूस सूरज चव्हाण सारखा मांगला बिग बॉस मा जो ट्रॉफी ना त्याले सर्वात जास्त सपोर्ट जो होता तो खानदेशना होता. आणि आता जर कधी आपला हक्काना माणूस आपला घरना माणूस जर कधी जायले आणि याले कधी आपण नाही लिहा ते आपल्यावर शर्म आहे. आणि प्रत्येक रील स्टारले म्हणणं आईच म्हणणं आहे की जास्तीत जास्त रील्स बनाडा आपला सचिन कुमावत भाऊवर आणि या भाऊले खानदेश फेमस कराने संधी द्या. काय काल दिवस मीठ मावी दे कमी बराचसा भाऊ माईक धरीन उभा होतात की आज ते बोलतीन तवाय बोलतीन, आमनासारखा दाखला रील स्टार ते नाही बोलू शकत, पण बोलतीन बुवा अशी वाटे, पण काय कोण बोलणं नाही, ते काय विषय नाही, तो दूरना विषय घ्या, त्याच विषय जाऊ द्या. बाकी आता ते नक्कीच टाइम येले म्हणून लवकरात लवकर आपला सचिन भाऊले सपोर्ट करायला प्रयत्न करा. बाकी जय श्रीराम.
ज्या गोष्टीची सर्वांना आतुरता होती, फायनली तो प्राऊड मुवमेंट मित्रांनो येऊन गेला आहे. आणि भाऊंना बघून काय बोलावं हे सुचत नाही. तर तुम्हाला आपल्या सचिन भाऊ कुमावत यांना बघून काय वाटलं, तुम्ही प्लीज कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
अख्ख्या महाराष्ट्रानं हसवलं.
व्हिडिओ चालू आहे ना त्यांचा?
मित्रांनो, ज्या गाण्याला अख्ख्या महाराष्ट्राने हसवलं, आज तेच गायक अण्णा सुरवाडे आज ते बोलून दाखवतील.
आज सर्वप्रथम सर्व खानदेशला, सर्व महाराष्ट्राला, म्हणजे आज जे आमचं स्वप्न होतं शून्यापासून तर मिलियन पर्यंत की आपण कुठेतरी दिसावं, पण आज खानदेशच्या माध्यमातून आमचा भाऊ, मोठा भाऊ, आमचा मार्गदर्शक Sachin Kumawat, brand is brand. आणि आज महाराष्ट्रातच नव्हे, संपूर्ण भारतात आणि सात समुद्रपार गेलेले केसार फुगे आमच्या सर्व टीमनं, आमचे सर्व हितचिंतक, आमचे मायबाप प्रेक्षक आणि फॅमिली सर्व सपोर्ट. तर मी चार लाईन माझ्या भावासाठी आणि सर्वांसाठी गातो. आणि मित्रांनो, असंच आपलं सर्वांचं प्रेम असू द्या. व मनी माय व बाबल्या कसा केसावर फुगे, व मनी माय व बाबल्या कसा केसावर फुगे, फुगे घ्या फुगे केसावर फुगे, फुगे घ्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे. बिग बॉस होणारच आणि येणारच. जय खानदेश. तर दोस्त, तुला खूप शुभेच्छा आणि लवकरच मोठं पाऊल.
बोला. तर आपल्या खानदेशची आणबान शान सचिन दादा कुमावत बिग बॉस मध्ये एंट्री, तर खतरनाक एंट्री मित्रांनो. तर सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा बरं का. खानदेश आता कामाला लागा. सचिन भाऊंना आपल्याला बिग बॉसचा विनर बनवायचा आहे. जय खानदेश. कसा सचिन कुमार म्हणील तसा.
हा.